वैजापूर येथे माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी मार्गदर्शन केले तेव्हा ते म्हणाले.
अजून एक जण आहे. हे दोघं पण, हे जे MIMवाले आणि हे ट्रॅक्टरवाले, दोघांनाही त्या ठिकाणी मदत दिलेली आहे भाजपने. म्हणजे हा त्या ठिकाणचा मतदारसंघ कसा मिळेल आपल्याला, हा डाव त्यांचा होता, पण तो कधी मिळू शकत नाही, कारण इथे तुमचा आशीर्वाद या ठिकाणी जबरदस्त आहे, त्यामुळे कुठं मिळू शकत नाही. पण मी या ठिकाणी सांगतो, जास्त लांब भाषण करत नाही, सगळ्यांचे भाषण झाले. मी फक्त तुम्हाला म्हणजे तुम्हाला विनंती करायला आलो. आज या ठिकाणी तुम्हाला सांगितलं की वाणी साहेबांची
यावेळी उपस्थित येथील लक्ष्मीनारायण लॉन्समध्ये आयोजित महाविकास आघाडीच्या मेळाव्यास विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे, पक्ष निरीक्षक प्रदीप खोपडे, माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, अँड आसाराम रोठे, अविनाश गलांडे, संजय पाटील निकम, प्रकाश चव्हाण, माजी महापौर सुदाम सोनवणे, संतोष जेजुरकर, राजेंद्र इंगळे, मंजाहरी गाडे, सचिन वाणी, एकनाथ त्रिभुवन, अंकुश शुभ, महिला जिल्हा संघटक प्रतिभा जगताप, लता पगार यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. प्रशांत शिंदे यांनी सूत्रसंचालन केले. वैजापूर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे असून मतदाराने नेहमीच शिवसेनेला मोठी आघाडी दिली आहे, असे माजी खासदार खैरे म्हणाले.
साहेब किती फिरलो आपल्याला माहीत आहे, आपण सगळेजण होता. मग तुम्हाला सांगतो की नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये वाणी साहेबांना थंडी वाजवली असे एका ठिकाणी बसलं. वाणी साहेब, मग तुमच्यामुळे मी आणि खासदार आणि आमदारांचे भाषणच होत नाही, तर म्हटलं इतकं दहशत तुमची.
पाहिजे, तुम्ही आम्ही एकत्र येऊन निर्णय घेतला पाहिजे. कारण एकीकडे समाजामध्ये परिस्थिती अशी दिसते आहे की प्रभू श्रीरामांच्या नावाने मत करून मत मागून मतदान मागण्याचं काम चालू आहे आणि एकीकडे आम्हाला देशद्रोही म्हणून उल्लेखण्याचं काम चालू आहे. आम्हाला आठवेल की प्रभू श्रीराम आमचे पण आहे आणि तुमचे पण.